नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सराईतांकडून दोन पिस्तुले जप्त करत दोघांना केले जेरबंद, गुन्हे शाखेची कारवाई. खुनाच्या गुन्ह्यांत आरोपी असलेल्या सराईतांकडून दोन पिस्तुले जप्त करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून गुन्हे शाखेनेही कारवाई केली. या प्रकरणी लक्ष्मीपुत्र नागेश पडधाळ वय चोवीस वर्षे राहणार हरितारा सोसायटी भीमनगर कोंढवे धावडे, राहुल राजू थोरात राहदत्तवाडी मसोबा चौकपदम गल्ली यांना अटक करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शुक्रवार दिनांक आठ रोजी विविध कार्यक्रमांनिमित्त शहरात आले होते. त्यावेळी गुन्हे शाखेचे युनिट तीनचे पथक गस्त घालत होते. आरोपी लक्ष्मीपुत्र याच्याकडे पिस्तूल असल्याची माहिती पोलीस कर्मचारी अमित बोडरे आणि महेंद्र तुपसौंदर यांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांच्या पथकाने सापळा लावून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून देशी बनावटीचे एक पिस्तूल जप्त करण्यात आले. त्याची चौकशी करण्यात आली तेव्हा दुसरे पिस्तूल साथीदार राहुल याच्याकडे ठेवण्यास दिल्याची माहिती त्याने दिली. त्यानंतर पोलिसांनी राहुल याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक पिस्तूल जप्त केले आहे. आरोपीने पिस्तूल का बाळगले, तसेच त्याने हे पिस्तूल कोणाकडून खरेदी केले या दृष्टीने तपास सुरू आहे. सदरची कारवाई ही गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील, सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे, पोलीस हवालदार मोहम्मद शेख, तुषार किंद्रे, चेतन शिरोळकर, अमित बोडरे, महेंद्र तुपसौंदर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.